तर आम्ही आलो आहे खेडले गावात, जो आमचा गाव आहे मुरबाड तालुक्यामध्ये, जिल्हा ठाणे. आणि मी आज इथे येताना बॉसलासुद्धा घेऊन आलो आहे, शौर्य शिंदे. हे बघा, चेहरा दाखवत नाही.
नाही, मी
आणि इथं आता आम्ही थोडं दुकानात गेलो होतो, थोडं याची इथली पेटपूजा नेहमीप्रमाणे खाऊ खाऊ.
रस्ता आठवण आहे का?
हे बघा इथले रस्ते,
रस्ता आठवण आहे का? रस्ता आठवण आहे का? इथे विचारत
घराचं बांधकाम चालू आहे, नवीन घर बांधतोय. जुनं घर आहे आमचं, पण नवीन घर आम्ही बांधतोय, वडील बांधतायत. आणि हे बघा गावाचं सु शोभीकरण कसं झालेलं आहे. रस्ते बघा, दुपारची वेळ बघा, मुलं सायकल चालवत आहेत, खेळत आहेत. हे बघा इथली घरं, शांतता बघा, सावली. कॅमेरा हलतोय. अरे नीट चालू, नीट चालू, नाही तर कॅमेऱ्यामध्ये ठोकशील. कितीला रे? हां, शाळेत जातो का? हां, सुट्टी आहे. अरे पण कुठल्या शाळेत जातो? मराठी. झेडपीची मुलं आहेत, झेडपी स्कूलमध्ये.
हे आता कोणता रस्ता होता?
बघा किती तुम्हाला बघा इथे रस्ता बघा किती सुंदर कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. हे बघा रस्त्याच्या दुतर्फा झाडं आहेत, सावली आहे, शांतता आहे मेन म्हणजे. आता तुम्हाला दाखवतो आमचं घर कुठे बांधतोय. घर आम्ही शेडचं घर बांधतोय, पत्र्याचं बोलू शकतो आपण ते. हे जे दिसते हे समाज हॉल आहे आमच्या वाड्याचं.
मग मागून साय मागून सायकल आहे, मागून सायकल आहे ना बाजूने.
तुम्ही वातावरण बघा, एरिया बघा. गाव आता पहिलेसारखं राहिलं नाही, तरीसुद्धा गावाची झलक अजूनसुद्धा आहे. हे बघा पोरं खेळतायत उन्हात, हसतायत. ए यार इकडं इकडे तुम्हाला प्रश्न विचारतो. अरे ये ना, ये ये. हे बघा हे समाज हॉल आहे आणि इथे आपण हे आपलं घर बांधायचं काम चालू आहे. घर पूर्ण रेडी आहे. बॉस जरा दाखवतो तुम्हाला आता. तर हे बघा, बांधकाम पूर्ण झालेलं आहे. आता हे दिसते तुम्हाला किचन आहे, लादीचं काम बाकी आहे. हे आता आत्ता आम्ही आलो आहे ते प्लंबिंगचं काम चालू आहे. इथे टॉयलेट येणार आहे आपले. हे माझे काका, हे सेम घर असंच ह्या साईडला त्यांचं पण आहे, एकत्रित काम चालू आहे. मामा हे स्पेशलिस्ट आहेत <laughs> प्लंबरचे कामामध्ये, म्हणून ते आलेत. आणि हे बघा, इथे आपण असा कमोड बसवणार आहे, फक्त लावलेला आहे, आता ते चालू आहे काम. नंतर हा हॉल आहे, मग मोठा प्रशस्त हॉल केलेला आहे. मोठा मोठ्या दोन विंडोज आहेत. वरतीसुद्धा ही जी रचना केलेली P O P P O पीसाठी केलेली आहे, किंवा आपण शीट वगैरे टाकू शकतो. फॅन बिन लाईटीची बंदोबस्त झालेला आहे.
नाही, मी घेतला नाही, पण ते पाहतो ना.
हे बघा,
आहे का?
दरवाजा वगैरे फिट करून झालेला आहे. हे वडील माझे, हे बघा त्यांचं पोशाख हॅट बीट घालून नेहमी असेच असतात. आता त्यांनी गरम होते म्हणून एकदम ग गावच आहे त्यांचं, त्याच्यामुळे एकदम घरगुती काम झालं आहे. <laughs> हे बघा, हे दोन जोडी आहे. या दोन जोडीनी येऊन रोज दर आठवड्याला येऊन रोज येऊन इथं हे काम केलेलं आहे वासिंदवरून, पन्नास किलोमीटर लांब घर असूनसुद्धा. कोणासाठी तर पुढच्या पिढीसाठी का स्वतःसाठी माहीत नाही. <laughs> कोणासाठी हो? हा
मम्मी एक सिक्रेट रेसिपी.
हे बघा, कूलर वगैरे सुद्धा आम्ही आणलं आहे तिकडून वासिंदवरून, जेव्हा आपलं चालू होईल त्यावेळी. तर अशा प्रकारे हे पूर्ण घर जेव्हा होईल त्यावेळीसुद्धा हा या व्लॉगचा हा व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ आपण बनवू, खेडले गावामधला आमचा घर. ओके, तर बाय बाय.